हसून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. हसून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. गुणपती
त्यांनी जे अतिक्रमण तोडलं होतं तर काहीतरी नवीन प्रकल्प त्या ठिकाणी आणणार होते, त्यावर काही बोललेत का ते?
नाही, फक्त रेल्वे संदर्भात रेल्वेची माहिती दिली. हे जे एम साहेबांनी आज सांगितलं की रेल्वेने भुसावळला भरपूर काय दिलं.
प्रेम सर, काय सांगाल? एक पत्रकारचे आपण शहर अध्यक्ष, आज पत्रकार परिषद डी आर ऑफिसमध्ये झालेली आहे. जी एम महोदय आले होते, कोणकोणते मुद्दे पत्रकार बांधवांनी या ठिकाणी समोर ठेवले, विषय प्रश्न विचारले आणि काय झालं पत्रकार परिषदेमध्ये?
आज जे एम साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये अशी माहिती दिली, जळगाव भुसावळ चौथी लाईनचं काम झालेलं आहे, भु भुसावळ खंडवा तिसरी लाईनचे काम झालेले आहे, किसान समृद्धी मार्ग योजना संदर्भात ते पार्सलचं आहे त्याबद्दल माहिती दिली. असे विविध त्यांनी माहिती दिलेली आहे आणि रेल्वेचा विकास क याच्यावर प्रगतीपथावर सुरू आहे, अशा विविध याच्यावर त्यांनी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर जे एम साहेबांनी आज सांगितलं की रेल्वेने भुसावळला भरपूर काय दिलं, त्या संदर्भात रेल्वे मिनिस्टरनेही या संदर्भात ऑनलाईन माहिती देण्यात आली.
बरं, मला एक प्रश्न विचारायचा आहे की ते अतिक्रमण तुटलेलं आहे आपल्या भुसावळ उत्तर रेल्वे विभागामध्ये, त्या संदर्भात काही बोललेत का जी एम साहेब?
नाही, त्या संदर्भात काहीच विषय निघालेला नाही आहे.
काही नव कारण त्यांनी जे अतिक्रमण तोडलं होतं तर काहीतरी नवीन प्रकल्प त्या ठिकाणी आणणार होते, त्यावर काही बोललेत का ते?
नाही, फक्त रेल्वे संदर्भात रेल्वेची माहिती दिली, हे दिली किंवा विविध त्याच्यात भेटी भेटी दिल्या, इन्स्पेक्शन केलं, फक्त या संदर्भात त्यांना इथून मुंबई रवाना झाले.
आता इथून कुठे रवाना झालेले आहे?
सिकंदर ही दोस्तों कहलाता।
ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. त्याला बघून बत्ती गुल पॉवरफुल. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. त्याला बघून बत्ती गुल पॉवरफुल. शिक्षा धमकी लेने हमको.
चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भारतीय संविधान दिनानिमित्त केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. दिनांक पंचवीस व सव्वीस नोव्हेंबर रोजी All India S C S T Railway Employees Association तर्फे दोन दिवसीय केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. सर्व S C S T association मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सदस्यांना उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन. आयोजक मध्य railway zone All India S C S T Railway Employees Association. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर.
चलाया गए.
चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भारतीय संविधान दिनानिमित्त केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. दिनांक पंचवीस व सव्वीस नोव्हेंबर रोजी All India S C S T Railway Employees Association तर्फे दोन दिवसीय केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. सर्व S C S T association मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सदस्यांना उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन. आयोजक मध्य railway zone All India S C S T Railway Employees Association. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.